श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आपणा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. स्वामी आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला शेवटची वर्षातील मराठी वर्षातील शेवटची अमावस्या आहे. तर याच अमावस्येला शनी जो राशी शनी हा रा वेगवेगळ्या राशींमध्ये प्रवेश करतो आहे. तर तो शनीचा जो राशीचा परिवर्तनाचा जो योग आहे त्याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर जास्त वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अर्थातच व्हिडिओ लांब होईल. याच्यामध्ये सगळं शनी कशा प्रकारे लाभदायी आहे, कोणत्या राशीला लाभदायी आहे किंवा शनी कोणत्या राशीला साडेसाती लावून जाणार आहे, साडेसातीवाल्यांनी पनोतीवाल्यांनी काय करायचं, कोणती उपासना करायची, या सर्वांबद्दल डिटेल्समध्ये माहिती आज आपण बघणार आहे. चला तर मग, तर शनी आपल्या वर्तमान कुंभ राशीतून मीन या राशीच्या मीन या गुरुच्या राशीत एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला संचरण करणार आहेत. याचा प्रभाव सर्वांसाठी आणि प्रत्येक राशीसाठी कसा कसा होईल हे सविस्तर पुढे पाहूयात. तर शनिदेव न्याय, अधिकार, कर्म आणि सेवा यांचे प्रमुख कारक ग्रह आहेत आणि ते मीन राशीत प्रवेश करणार आहेत. शनी अधिकार आहेत तर अंधार पण आहेत, सेवा आहेत तर दंड पण आहेत, कर्म आहेत तर आळस पण आहे. काही राशींची साडेसाती संपेल तर काही राशींची सुरू होईल. शनिदेवांचे हे मीन गोचर काही प्रमाणात कठीणसुद्धा होणार आहे. शनीची परिणाम देण्याची क्षमता ते कोणत्या राशीत नक्षत्रात आहेत त्यावर जास्त निर्भर करते. शनीला पाप, रोग, दुःख, चोरी आणि मृत्यूचे कारण मानले जाते, तर दुसरीकडे संन्यास, वैराग्य, सेवा आणि मुक्तीचा ग्रह पण मानले जाते. शनी मीनमध्ये प्रवेश करतील तर शनी श्रम आणि कर्माचे ग्रह आहेत आणि मीन राशी सेवा, धर्म आणि मुक्तीची राशी आहे. तर काही विषयात चांगली स्थिती नक्कीच होईल. मग research, science, philosophy, experiment, manufacturing अशा विषयात प्रगती होताना दिसेल. तर शनी वास्तविकतेचे ग्रह आहेत, त्यामुळे सत्य प्रदर्शनात आणतील. मीन रा मीन मनाची राशी आहे आणि मन कल्पनेने मध्ये जास्त रमत असतं. शनी येथे आले आणि जर आपण केवळ कल्पनेत गुंतून राहाल तर फसाल. या कॉम्बिनेशनमुळे असं होईल की जे मेहनत करतील ते सफल होतील आणि जे केवळ स्वप्न पाहण्याची कामे करतील त्यांना अत्यंत वाईट परिणाम होतील. म्हणजे जे दिवसा स्वप्न पाहतील त्यांना अतिशय वाईट स्थिती होऊ शकते असे होईल. आणि जी ग्रह जेव्हा राशी परिवर्तन करतो, कोणताही ग्रह जेव्हा राशी परिवर्तन करतो त्या राशीत जात असतो, त्या राशीची स्थिती आणि त्या वेळेची ग्रहस्थिती खूप महत्त्वपूर्ण असते. त्या स्थितीवर त्या गोचर ग्रहाचा पुढे प्रभाव कसा राहील हे खूप निर्भर करते. यालाच आपण ग्रहतिथी प्रवेश किंवा मुहूर्त म्हणू शकतो. पहा, एकोणतीस मार्च शनी मीन राशीत संचरण करणार. त्याच दिवशी मीन राशीत सूर्यग्रहण पण असेल आणि मीन राशीत पाच ग्रह पण एकत्र होत आहेत. तर पंचग्रही योग आहेत जो शुभ असतो होत नसतो. तीस मार्चला हिंदू नववर्ष आरंभ पण होईल. त्याच दिवशी चैत्र नवरात्रीची प्रतिपदा आहे. तर नवीन वर्ष शनीच्या प्रभावात जास्त राहील. त्यामुळे येथे खूप काही अडचणी आणि त्राससुद्धा या गोचरमध्ये होताना दिसेल. म्हणजे या गोचरची सुरुवात तर खूप चांगली म्हणता येणार नाही. शनी आपली स्वतःची मूलत्रिकोण कुंभ राशी सोडून एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला मीन राशीत संचरण करणार. ते दोन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत शनी याच राशीत राहतील आणि तीस ऑक्टोंबर दोन हजार सत्तावीस ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीसपर्यंत राहील. या गोचरचा शुभ प्रभाव कसा असेल ते आपण बघूयात. शनी काल पुरुष कुंडलीच्या दशम आणि एकादश स्थान जे स्वामी आहेत, म्हणजे कर्म आणि लाभ या स्थानांचे स्वामी आहेत. प्रत्येक स्थानाचे दुसरे स्थान लाभस्थान ठरते. तर शनी एकादश भावाच्या लाभस्थानी जातील तर काका, मोठा भाऊ, मित्र, सरकार, समाज यापासून लाभ होतील. जर एक आपला एखादा मित्र परदेशात असेल तर त्याच्या साह्याने परदेशगमन योग बनतील. येथे कालपुरुष कुंडलीत कर्मभावचे स्वामी म्हणून शनी व्ययभावात आल्याने पण परदेशगमन योग स्थिती होईल. म्हणजे जे परदेशगमनासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना पण योग स्थिती निर्माण होईल. आयात निर्यात का आयात निर्यात कामासाठी शनी स्थिती चांगली होईल. शनी पाहाल तर कठोर ग्रह आहेत, पण काही राशी शुभ परिणाम पण नक्कीच देतात. शनी मीन राशीत संचरण करत आहेत, जी गुरुची राशी आहे. गुरुच्या राशीत बनलेल्या बसलेल्या शनीला शांत परिणाम देणारा म्हटलं जातं, कारण शनी गुरूंचा सन्मान करतात. सर्वच ग्रह गुरुचा सन्मान करतात. येथे शनीला कोदंडी शनी पण म्हटले जाते. म्हणजेच येथे दंड देण्याची क्षमता कमी करतात आणि भीती जास्त दाखवतात, पण तेवढा त्रास देत नाहीत. किंवा जेव्हापर्यंत आपण धर्म आणि अध्यात्मापासून दूर होत नाही, म्हणून अध्यात्मामध्ये नेहमी जुडून राहा. अशुभ प्रभाव किंवा समस्या काय काय येतील? आता शनी मीन राशीत गोचर करतील. मीन राशी कालपुरुष कुंडली शेवटची राशी आहे. शनी पण नवग्रहात शेवटच्या कक्षेतील ग्रह आहे, म्हणजे परिवर्तनाची सुरुवात इथून करतील. शनी महादेवांचे जे स्वरूप आहेत, जे प्रलयंकारी भैरवप्रमाणे आहेत, म्हणून ईश्वर शरणच बचाव करू शकता, कारण शनिकाल आहेत जे महाकाल यांच्या आज्ञेने सर्व गोष्टी नष्ट करतात. कारण शनी नष्ट करण्याच्या मूडमध्ये येतात तेव्हा कोणाचे चालत नाही, कारण ते मृत्यूचे देवता आहेत. तसंही शनी स्वतःच्या कुंभ राशीतून मीन या दुसऱ्या राशीत जाणार म्हणजे असंतुष्टच होतील.
म्हणून मीन राशीत शनी उदासीनता जास्त करतात, गुंतागुंती वाढवतात. आधीच ही राशी द्विस्वभावी आहे. बाराव्या भावातून गोचरकारक भाव नष्ट करतात. या गोचरमध्ये काही राशींची साडेसाती आणि पनोती समाप्त होईल, पण काही राशींची चालू होईल. मकर राशीची साडेसाती संपेल तर मेष राशीची साडेसाती चालू होईल. कर्क आणि वृश्चिक राशींची पनोती संपेल तर सिंह आणि धनु राशींची चालू होईल. सार्वजनिकदृष्ट्या शनी काय काय प्रभाव देतील? तर शनी कालपुरुष कुंडलीत बाराव्या भावातून गोचर करणार म्हणजे महागाईत वाढ होणार, सरकारची नीती जनतेला आवडणार नाही, टॅक्स संबंधित विषयात लोकांच्या मनात चिंता निर्माण होईल, सर्वच राशीच्या लोकांना धनाची कमतरता होताना जाणवेल, अनावश्यक खर्चात वाढ होईल, निर नियंत्रण होणार नाही, इन्कममध्ये कमी होताना दिसेल. सर्वच राशीच्या लोकांना हे अनुभव येतील. तसं दोन हजार पंचवीस वर्ष संघर्ष करवणारे राहील, कारण ज्यावेळी शनी एकोणतीस मार्चला संचरण करणार तेव्हाची स्थिती अशी आहे की त्या दिवशी सूर्यग्रहण, पाच ग्रह युती योग मीन राशीत होईल, शनी राहूचा शापित योग पण होणार. म्हणजे हिंदू नववर्ष सुरुवातीलाच ग्रहण योग अशुभ संकेत स्थिती आहेच. त्यातही या वर्षी शनी अतिचारी अवस्थेत जास्त आहेत, म्हणजे तेजगती संचरण गडबड अवस्थेत म्हणजे रिझल्ट देण्याचा प्रभाव घाईघाईत होणार. हे शुभ नाही आणि हे शुभ नाही आहे, कारण सामान्यपणे शनी मंद गतीने चालतात. त्यात राहूच्या युतीयोगात संचरण होणार म्हणजे निर्णय जास्त चुकणार, त्याचा परिणाम अशुभ होईल. शनी बाराव्या घरात संचरण करणार म्हणजे हे घर खर्चाचे घर आहे, खर्च तर सर्वांचाच वाढेल, पण शनी जोपर्यंत मीन राशीत आहे तोपर्यंत मे महिन्यापासून राहू अठराव्या महिन्यासाठी अठरा महिन्यासाठी कुंभेत जातील, लाभात जातील. राहू मायावी ग्रह आहे, आजच्या युगाचा धन देणारा ग्रह, तर शनी खर्च वाढवत आहेत, तर राहू पैसा पुरवण्याचे काम कुठे ना कुठे करणार आहेतच. पण राहू एक अविश्वसनीय ग्रह आहे, त्यामुळे पुष्कळ लोकांना कामाच्या पद्धतीत बदल करावा लागेल किंवा मजबुरीने बदलावं लागेल. जॉब म्हणा, बिझनेसबद्दल ट्रान्सफर योग येतील. शनी हे कर्मानुसार लाभ देणारे ग्रह आहेत, त्यामुळे मेहनती व्हा, कार्यशील व्हा, अनावश्यक स्वप्न पाहू नका, कारण स्वप्न पाहत राहाल आणि काम नाही कराल तर शनी तुमच्या पायाखालील जमीन केव्हा घेऊन जातील समजणार पण नाही. कठोर संघर्षाचा सामना करावा लागू शकतो. व्यवस्थितपणे प्रत्येक गोष्टीत नियोजन करा. तर आता आपण पाहूयात की प्रत्येक राशीनुसार सामान्यपणे शनी राशी प्रवर्तनाचा प्रभाव कसा होईल. तर सर्वात आधी आपण बघूया मेष राशीबद्दल. तर मेष राशी शनी मिनेतून म्हणजे बाराव्या भावातून गोचर करणार म्हणजे मेषसाठी शनी साडेसाती कालची सुरुवात करत आहेत. साडेसाती काल तर जवळजवळ सर्वांनाच संघर्षाची परीक्षा असतेच. मेष राशी तर शनीची नीच राशी आहे, त्यामुळे शनीची राशी पसंत करणार नसतात. त्यामुळे मेष राशीला साडेसाती जास्तच करून संघर्ष करवते, त्यामुळे सतर्क राहावेच लागेल. त्याचबरोबर आध्यात्मिकपणे राहणे आवश्यक आहेच.
शनी बाराव्या भावातून गोचर करणार तर आपला खर्च आपल्या नियंत्रणाच्या बाहेर जाणार. धनस्थानी दृष्टीयोग झाल्याने धनसंबंधित चिंता वाढेल. आपण प्रयत्न खूप कराल धनसंचय करण्याचा, पण शनी आपल्यासमोर स्थिती अशी निर्माण करतील की आपणास खर्च करावाच लागेल. कुटुंबात मतभेद, चिंता जाणवेल. दशमदृष्टी भाग्यात गेल्याने असं वाटेल आपलं भाग्य आता साथ देत नाही. धार्मिक कार्यात कमी होईल, पण आपणास यावर जास्त लक्ष देणं आवश्यक राहील. षष्ठ स्थानावर दृष्टीयोग झाल्याने शारीरिक त्रास, संघर्ष, नातेवाईकात मतभेद, इतर लोकांशी पण समाजात मतभेद स्थिती निर्माण होईल. यासाठी आपण अध्यात्माला जोडून राहा, उपासना नियमित ठेवा, त्याने त्याचा दाह कमी राहील. आता बघूयात वृष वृषभ राशीबद्दल. वृषभ राशीसाठी शनी लाभ भावातून गोचर करणार, त्यामुळे इन्कम सोर्समध्ये नक्कीच वाढ होणार, आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. लाभ भावातून गोचर करताना शनी कार्य करण्याची शक्ती देतात, कार्यशील बनवतात आणि कार्यातून उत्तम लाभ स्थिती पण निर्माण करतात. येथे शनी मदत पण करवतात, कारण एकादश भाव मित्र, सरकार, समाज, मोठा भाऊचा पण आहे. यांच्यापासून आपणास लाभ होतील. सरकारी कामे घ्याल तर त्यात शुभ लाभ होईल. प्रशासकीय कामी प्रशासकीय काही कामे अडकलेली असतील तर ती मार्गी पण लागतील किंवा शनिकारक तत्वात असलेली कामे असतील, जमीन, शेती, लोखंड, धातू, फॅक्टरी, तेल, हार्डवेअर, रिअल इस्टेट संबंधी, ट्रॅव्हल्स, टुरिस्ट अशा सर्व कार्यक्षेत्रात उत्तम लाभ होतील. येथून तिसरी दृष्टी प्रथम स्थानात होईल तेव्हा थोडा आपल्या गतीत कमी आणतील, शारीरिक त्रास पण जाणवतील. दशम दृष्टीयोग अष्टम भावावर केल्याने गुप्त शत्रुनाश होईल, रोगांचा नाश होईल. लाभातून शनिदृष्टी वृषभसाठी चांगलीच राहील. आता मिथुन राशीबद्दल बघूयात. मिथुन राशीसाठी शनी गोचर दशम भावातून गोचर करतील. शनीचे हे गोचर मिथुनसाठी पण अश मिथुनसाठी पण शुभ स्थितीत आहे, कारण भाग्यस्थानचे स्वामी होऊन कर्मस्थानी गोचर शुभ स्थितीत होईल. पण त्याचबरोबर अष्टम भावचे पण स्वामी असल्याने परिवर्तन योग स्थिती होईल. कार्यक्षेत्रात परिवर्तन घडेल, यात प्रमोशन, ट्रान्सफर होतील, परदेशगमन योग स्थिती होईल, प्रॉपर्टी संबंधित कामे होतील, रिअल इस्टेट वर्कसाठी चांगली स्थिती आणि ऑफर होतील. मात्र वैवाहिक जीवनात नैराश्य स्थिती, मतभेद स्थिती बनू शकते. पण ज्यावेळी गुरु मिथुनमधून गोचर करणार त्यावेळी शुभ प्रभाव पण होईल, विवाह योग स्थिती पण निर्माण होईल. तर मिथुनसाठी हे गोचर काही विषयात अशुभ राहील, काहींना ट्रान्सफर जे नको असेल ते होईल. कर्क राशीसाठी शनी पनोती काल संपवून पुढे संचरण करणार, म्हणजे ही स्थिती शुभ होईल, कारण अष्टम भाव गोचर संपून नवम भाव गोचर होईल, म्हणजे मानसिक तणाव स्थिती, संघर्ष कमी होत जाईल. कार्यक्षेत्रातील व्यवसायातील अडथळे दूर होतील, प्रगतीचे मार्ग उड उघडतील, लाभ स्थिती निर्माण होईल. पण येथे नवीन प्लॅननुसार काम करावे लागेल. पार्टनरशिपमध्ये खंड पडेल, लांब प्रवास योग योग येतील. मात्र भावंडात मतभेद स्थिती होऊ शकते, शत्रू नाश होईल, संघर्ष कमी होईल. कोर्ट जे कोर्ट कचेरीचे कामे आहे, कोर्ट केस आहेत, निर्णय लागतील त्यांचे. मागच्या दोन अडीच वर्षाचा कालापेक्षा स्थितीत बरीच सुधारणा होताना दिसते.
आता सिंह राशी. सिंह राशीसाठी शनीचा पनोती काल चालू होत आहे. शनी अष्टम भावातून गोचर करतील. अष्टम भाव गोचर शुभ होणार नाही. मनात भीती निर्माण होते, तणाव स्थिती निर्माण होते, जातक घाबरून जा राहतात. नोकरी व्यवसायात धडसोड होईल, टर्मिनेट्सची शक्यता होईल, काम बदलेल, ट्रान्सफर होतील, व्यवसायात मंदपणा, अडथळे येतील, चुकीच्या इन्व्हेस्टमेंटमुळे नुकसान होईल, धोका होऊ शकतो. निर्णय विचारपूर्वक घ्यावे, अन्यथा आपले धन पैसा लॉस होऊ शकतो. सहसा उधार कोणाला देऊ नका, मग आपल्या जवळचे मित्र आणि नातेवाईक असले तरी फसवणूक होऊ शकते. शिक्षणात पण खूप मेहनत करावी लागेल, स्पर्धा वाढेल, संतती योग स्थिती अडथळे संभवतील. या काळात आर्थिक अधिक आर्थिक होऊन चला असा संदेश राहील. येथे शनी रवीचा मित्र नसल्याने सिंहला पनोती संघर्षमय होते. आता कन्या राशी. कन्या राशीसाठी शनी सप्तम भावातून गोचर करणार. राशीच्या स्वामीचे मित्र आहेत, अकारण पण नाही आहेत. केंद्रस्थानातून गोचर करणार, स्वभावता चांगल्या स्थितीत आहेत. व्यवसाय बिझनेससाठी चांगल्या स्थितीत आहेत, पण शनीची राशीवर दृष्टी शारीरिकदृष्ट्या त्रासदायक होईल. कर्जस्थिती वाढेल, अनावश्यक इन्व्हेस्टमेंट टाळावी, अन्यथा कर्जस्थितीमध्ये फसू पण शकता. रिअल इस्टेट संबंधित कामात यश येईल, प्रॉपर्टी संबंधित लाभ हो योग येतील. ट्रान्सफरमुळे घर जागा बदल होण्याची शक्यता आहे. नवम स्थानावर दृष्टीयोग होत आहे, यासाठी धार्मिक आणि आध्यात्मिक होऊन चला, चांगली स्थिती निर्माण होत जाईल. त्याच्यानंतर तूळ राशी. तूळ राशीसाठी शनीचे गोचर षष्ठ भावातून होऊन शुभ स्थितीत राहील. तीन, सहा, दहा, अकरा शनी गोचर राशीपासून शुभ मानले जाते. शनी दृष्टी ज्या भावावर होते तेथे नष्ट करतात. अष्टम भावावर दृष्टी करून शत्रू नाश करतील, गुप्त शत्रू रोग नष्ट करतील. बाराव्या भावात दृष्टी शत्रू रोग आणि खर्च कमी होतील. नोकरी संबंधित विषयात योग स्थिती निर्माण होईल, परदेशात काम होतील. दहाव्या दृष्टीत तृतीय स्थान प्रभावित करतील, त्यामुळे घोड दौड होईल. व्यापार व्यवसायात लाभ हो आहेत. असा व्यापार ज्यात कम्युनिकेशन जास्त असेल, धनवृद्धी होईल, खर्च कमी होतील. जे लोक असे काम करतात ज्यात कॉम्पिटिशन जास्त आहे त्यांच्यासाठी चांगले रिझल्ट येतील. जुने केस वादविवाद असतील तर ते सुटणार. तुला राशीसाठी हे गोचर एकंदरीत शुभ स्थितीत जास्त प्रभावित करेल. वृषभ राशीसाठी वृश्चिक राशीसाठी शनीचे गोचर पंचम भावातून होत आहे. राशीचा पनोती काल समाप्त होत आहे, त्यामुळे होणारा संघर्ष कमी होईल. चिंता संशय नष्ट होतील. प्रॉपर्टी वास्तू संबंधित अडथळे दूर होतील. घरात शांतता नि स्थिती निर्माण होईल. कार्यक्षेत्रात आणि व्यवसायात येत असलेले अडथळे दूर होतील. कामे मार्गी लागतील, पण धनस्थितीत खूप सुधारणा होईल. असंही नाही कारण धन आणि लाभ भाववर दृष्टी योग करत आहेत, पण पनौती काल संपल्याने काम कामे मार्गी लागतील.
म्हणून आळशीपणा करू नका, दुर्लक्ष करू नका, नुकसान होईल. कारण शनीचे पाचवे गोचर खूप गोचर पण खूप शुभ पण नाही मानत. याला पंचक शनी असे म्हणतात. राहत मिळेल पण लॉटरी राहत मिळेल पण लॉटरी नाही लागणार, अशा प्रकारे. तर धनुराशी, धनुराशीसाठी शनीचे चतुर्थ स्थानातून गोचर होईल. यामुळे धनुराशीला पनोती काल चालू होत आहे. मनाच्या घरात शनीचा प्रवेश म्हणजे मनाला अशांतता, चिंता होईलच. घरात वातावरण बिघड होईल, आईला त्रास, प्रॉपर्टी इस्टेट संबंधित कामात अडचणी येतील, कामाचा ताण वाढेल, काम वाढेल पण अपेक्षित मोबदला किंवा यश येणार नाही. काही लोकांना कामात बदल पण होताना दिसतील, नोकरी डिपार्टमेंट चेंज होतील, ट्रान्सफर अशा सर्व गोष्टी होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी लोकांकडून दबाव आणि अडचणी पण होऊ शकतात. आळशीपणा वाढेल, चिंता वाढेल, त्यामुळे कार्य करण्याची इच्छाच होणार नाही. मकर राशीसाठी शनीचे गोचर तृतीय स्थानातून आणि शुभ होत आहे, कारण आपला साडेसाती काल पूर्णपणे संपत आहे. शनीच्या मीन गोचरमुळे तिसऱ्या म्हणजे उपचय भावातून गोचर शनीच शुभ होते. जे लोक इंडिपेंडन्स कार्यक्षेत्रात आहेत, lawyer, doctor, charter account chartered accountant असतील, कन्सल्टंट्स असतील, मीडिया अशा क्षेत्रातील लोकांना लाभ आणि प्रसिद्धी पण देतील. नवव्या आणि बाराव्या स्थानात दृष्टीमुळे लांबचे प्रवास, तीर्थयात्रा, परदेशगमन स्थिती पण होईल. काम आणि मेहनत करण्याची इच्छा होईल, त्यामुळे प्रगती पण त्याचप्रमाणे होत जाईल. उत्तम आहे, आपण नक्कीच मेहनत करा, सफल व्हाल आणि शनिदेवांची साडेसातीत जे शिकवलं ते नक्कीच लक्षात ठेवून चला. कुंभ राशीसाठी शनीचे गोचर दुसऱ्या स्थानातून होईल. कुंभसाठी शनी साडेसातीचा तिसरा चरण चालू राहील. या तिसऱ्या चरणमध्ये शनी चांगले रिझल्ट देतात. मनात काम करण्याची इच्छा निर्माण होते. मनात जे गोंधळ आणि विचार असतात ते दूर होतात, कारण राशीवरून संचरण करणारा शनी अनावश्यक काळजी आणि भीती निर्माण करत असतो, तर ते सर्व कमी होत जाईल. नोकरीमध्ये परिवर्तन किंवा ट्रान्सफर योग बनतील. राशीचा स्वामी धनस्थानातून गोचर करत असल्याने धनप्राप्ती मार्ग मोकळा होईल, पण त्यात खूप अपेक्षा करणे योग्य असणार नाही, कारण साडेसाती पूर्णपणे संपली नाही आहे, पण डोक्यावरचा ताण नक्कीच कमी होईल. अष्टमस्थानी दृष्टीयोग केल्याने गुप्त शत्रू नाश होईल. जे लोक अदृश्य स्वरूपात त्रास देत असतील त्यांचा त्रास कमी होईल, भयचिंता नष्ट होतील. लाभवर दृष्टीमुळे राशीस्वामी लाभ पण आपणास काही प्रमाणात नक्कीच देतील. चतुर्थवर दृष्टीमुळे घरात काही प्रमाणात मतभेद स्थिती होईल, पण मोठे इश्यूज नसतील. मीन राशीसाठी शनीचे गोचर राशीवरून होत आहे.
राशीसाठी साडेसातीचा दुसरा म्हणजे मध्यचरण चालू होईल. शनी राशीवर म्हणजे मनावर येऊन बसल्याने मनात गोंधळ निर्माण करतात. शनी मंद ग्रह असल्याने सर्व स्लो डाऊन करतात. त्यामुळे डोक्यात अनावश्यक विचार होत राहतील, चिंता वाढेल, मानसिक तणाव स्थिती निर्माण होईल. कुठचेही काम करायला जाल तर द्विधा स्थिती निर्माण होईल, करू की नको करू. साडेसातीत शनी बाराव्या स्थानांचे म्हणजे खर्च, आजार आणि संघर्ष स्थानचे स्वामी असून प्रथम स्थानात येत आहेत. म्हणजे जे सर्व घेऊन शरीरावर येत आहेत. अनावश्यक होणारे खर्च आपणास अडचणीत आणतील. वैवाहिक जीवनात मतभेद स्थिती होऊ शकते. कुठच्याही प्रकारचे वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्यावी. संघर्ष टाळावा. दशमात दृष्टीमुळे छत्रभंग योग होईल. कार्यक्षेत्रात अडथळे निर्माण होतील. नोकरी सुटणे किंवा व्यवसाय बंद पडणे अशी पण स्थिती उद्भवू शकते. अनावश्यक ट्रान्सफर पण होतील. त्यामुळे जॉब व्यवसायासाठी नेहमी सतर्क राहा. दुसरा ऑप्शन तयारच ठेवा. नवीन इन्व्हेस्टमेंट टाळावी किंवा विचारपूर्वक करावी. आता यामध्ये आपण सर्वात महत्त्वाचे मुद्दे काय आहे ते आपण बघणार आहोत. तर हे झालं सामान्यपणे राशीनुसार शनी राशी परिवर्तनाची परिवर्तनाचे फलित. पण या जगात एका राशीचे करोडो लोक असणार, मग सर्वांना सारखाच प्रभाव राहील का? तर नाही. प्रत्येक कुंडलीत शनीची स्थिती निर्भर करेल त्या कुंडलीसाठी शनी गोचर कसं फलित होईल. शनी कारक आहे का अकारक आहे, शुभ आहे की अशुभ, उच्च आहे की नीच आहे हे पण पहा. चालू स्थितीमध्ये कुठच्या ग्रहाची महादशा चालू आहे हे पण खूप महत्त्वपूर्ण आहे. कारण साडेसाती तिन्ही प्रकारचे त्रास होतील, शारीरिकदृष्ट्या, आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या. जर कुंडलीत शुभ आणि बलवान ग्रहाची महादशा चालू असेल तर आर्थिक आणि शारीरिक त्रास होणार पण नाही होणार पण नाही असंही होऊ शकते. राशी गोचर पाहताना जन्मकुंड जन्म लग्न कुंडली गोचर पण नक्कीच पहा. हा शनी कुंडली कुठच्या स्थानातून कुठच्या स्थानात गोचर करत आहे. तर या सगळ्यांसाठी शनिदेवाची उपासना नक्की करा. ज्या जातकाला पनवती किंवा साडेसाती आहे त्यांनी शनी उपासना जास्तीत जास्त करा. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता, अतिशय महत्त्वपूर्ण होता. प्रत्येक राशीबद्दल आपण सांगितलं आहे आणि हे पंचांगानुसार आहे. त्यामुळे आपण जे ज्याप्रमाणे सांगितलं की प्रत्येकासाठी हे वेगवेगळं असणार आहे. शुभ कोणासाठी शुभ असणार, कोणासाठी अशुभ असणार. अशुभ असेल तरी घाबरून जाण्याची गरज नाही आहे. उपासनेने, अध्यात्माने, भक्तीने आपण ते कमी करू शकतो, नक्कीच कमी करू शकतो. त्यामुळे नेहमी नाम जप करत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.